हॅलो, नमस्कार. Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण आहे ना केसांसाठी तेल बनवणार आहोत. एक आजकाल सर्वच महिलांची सर्वांचीच एक तक्रार असते की केस खूप गळतात, त्यासाठी आपण आज तेल बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पहा. हे पहा, ॲलोवेराचे मी साईडचे काटे काढून घेते. आता त्याचे छोटे छोटे पीस करून घ्यायचे, एकदम छोटे छोटे पीस करून घ्यायचे. आता ॲलोवेराचे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहे. आता आपण कढई गरम करण्यासाठी ठेवू. कढई ही लोखंडाची घेतली तर खूपच चांगलं आहे, नसेल लोखंडाची तर दुसरी घेतली तरी चालेल. पण लोखंडाची कढईमध्ये आयर्न असतं, ते केसांसाठी खूप चांगलं असतं. आणि आपण तेल हे खोबरे तेलच वापरणार आहोत. तसं पाहिलं तर बघा सर्व जिन्नस हे खायचे आहे, फक्त जास्वंदाची पानं आणि फुलं सोडून हे सगळे पदार्थ, हे सगळे जिन्नस खायचेच आहेत. कढई गरम होती तोपर्यंत मी कांदा आवळा किसून घेते. का आवळा आणि कांदा, आवळ्याच्या बिया घातल्या तरीही चालतील. हे बघा, आवळा किसून झालेला आहे. कांदा किसून घेते, एक कांदा घालायचा आहे. आणि केस खूप सिल्की आणि गळण्यापासून पण थांबतात, सिल्की होतात, दाट होतात. याच्यापासून खूप फायदा आहे केसांसाठी. हे बघा, आपण आता कढईमध्ये तेल घालणार आहे. खोबरे तेलच वापरायचं आहे. हे जे मी जिन्नस वस्तूंचं माप घेतलेलं आहे त्याला 200 ग्रॅम तेलच वापरायचं आहे. त्या मापाचं मी घेतलेलं आहे सगळं फुलं पानं.
हे बघा, आता मी काय काय घालते पुन्हा एकदा बघा. कढीपत्ता, तुळशीची पानं, कढीपत्त्याची 10-15 पानं घातली, तुळशीची 10-12 पानं घातली. बघा, ॲलोवेराचे कापलेले काप घातले. ही फुलं, जास्वंदाची फुलं घातली 5-6, 10-15 पानं घातली त्याची जास्वंदाची. मेथी दाणे, आवळा घातला किसून, 3 आवळे घातले. कांदाही किसून घातला एक. तर हे सगळं व्यवस्थित शिजून घ्यायचंय आपल्याला. हे पहा, चांगलं शिजून घेणार आहोत आपण. हे सगळे पानं चांगली परतून गेली पाहिजेत, कलर बदलला पाहिजे. तुम्हाला जर माझं हे तेल आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं म्हणजे माझ्या रोजच्या रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. आपण हे तेल आता चांगलं परतून घेणार आहोत, शिजून घेणार आहोत. हे पानं कलर बदलेपर्यंत आपण शिजून घेणार आहोत. हे खूप आयुर्वेदिक औषध आहे, ते का तसं काही नाही आहे, कारण हे सगळे पदार्थ आपले खायचेच असतात, फक्त जास्वंदाची फुलं आणि पानं सोडून. हे पहा, आपलं तेल तयार झालेलं आहे. सगळं कसं बघा, हे कसं झालंय, कलर बदलला आहे सगळ्या पाल्याचा, छान असा अर्क उतरलेला आहे. आणि हे तेल आहे ना, केस धुवायच्या आदल्या दिवशी लावायचं किंवा केस धुण्याआधी लावून 1-2 तास ठेवून मग केस धुवायचे. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा लावायचं. बघा, महिन्यात 1.5 महिन्यात तुम्हाला किती फरक वाट जाणवेल केस गळण्याला. केस पण दाट होतात. आता हे थंड होऊन द्यायचं आणि गाळून आपल्या काचाच्या बरणीमध्ये, बाटलीमध्ये भरून ठेवायचं. बघा, आपलं तेल तयार झालेलं आहे. थंड होऊन मग बाटलीत भरून ठेवायचं गाळून. तुम्हाला जर हे माझं तेल आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.